नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आपण महाराष्ट्रातील आंतरजिल्हा बदली इच्छुक बंधू आणि भगिनी खूप मोठ्या आतुरतेने आंतरजिल्हा बदली प्रक्रियेची वाट पाहत आहोत आणि ही बदली प्रक्रिया आता होणार आहे हे निश्चित झालेलं आहे. आणि पण या बदल्या कशा होतील, कशा पद्धतीने होतील, किती प्रमाणामध्ये होतील, आपण काय केलं पाहिजे, कुठं फॉर्म भरला पाहिजे, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या बदल्याची कार्यपद्धती, नियम, नियमावली याविषयी माहिती आपण या आजच्या माझ्या छोटेखानी व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही जी बदली प्रक्रिया आहे ती शासन आदेश 23 मे 2023च्या शासन आदेशानुसार ह्या बदल्या होत असतात. आणि ही जी बदली प्रक्रिया आहे या बदली प्रक्रियेसाठी शासनाने 3 संवर्ग पाडलेले आहेत. त्याच्यामध्ये संवर्ग 1, 2 आणि सामान्य, सर्वसामान्य अशा प्रकारे 3 संवर्ग या ठिकाणी पाडलेले आहेत. तर या संवर्गासाठी त्या जिल्ह्यामध्ये किती आट असावी, किती सेवा असावी याविषयी पण नियम आहे. याच्यामध्ये नियम क्रमांक 1, 23 मेच्या शासन आदेशातला नियम क्रमांक 1 सांगतो की संवर्ग 1 आणि 2साठी, संवर्ग 1 आणि 2साठी त्या जिल्ह्यात 3 वर्षाची सेवा त्या संबंधितांनी केलेली असावी आणि जो संवर्ग सर्वसाधारण आहे त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये 5 वर्षे सेवा आपली असायला पाहिजे. तर ही जी सेवा आहे ही सेवा काउंट कोण्या डेटला होणार यावर्षी, तर ही सेवा 31 मे 2025ला, 31 मे 2025ला 3 वर्ष किंवा 5 वर्ष अशा प्रकारे तुमची कंप्लेंट असणं आवश्यक आहे. ते तुम्ही एकदा पाहून घ्या, आपली सेवा 31 मेला अशा पद्धतीने होते का. त्याच पद्धतीनं आपल्याला आपण ज्या जिल्ह्यात आता सध्या आहोत त्या जिल्ह्यामध्ये कायम असणं आवश्यक आहे. कायम स्थायित्वाचा लाभ आपल्याला मिळालेला पाहिजे. स्थायित्वाचा लाभ नाही भेटला तर आपल्या सेवा पुस्तिकेत तो तशी नोंद नसेल तर आपल्याला जिल्हा ही जी बदली आहे आंतरजिल्हा बदलीसाठी आपण ॲप्लिकेशन देऊ शकत नाही. त्यामुळं आताही तुम्ही स्थायित्वाचा लाभ घेतला नसेल तर माननीय सीओकडे तुमच्या ॲप्लिकेशन देऊन तुम्ही स्थायित्वाचा लाभ घेऊ शकता. तो त्यांना देणं आवश्यक आहे. माझी बदली आहे, मला ॲप्लिकेशन द्यायचं आहे असं तुम्ही त्यात जर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये लिहून दिलं माननीय सीओंना तर त्यांना स्थायित्वाचा लाभ द्यावाच लागेल. अशा पद्धतीनं आपण ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि स्थायित्वाच्या नंतर आपल्याला अजून एक बाब या शासन आदेशामध्ये आहे 23 मेच्या. जर आपण शिक्षक असाल तर अडचण नाही, पण शिक्षकापेक्षा आपण जर त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पदोन्नती घेतली असेल, म्हणजे प्राथमिक पदवीधर किंवा मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख अशा जर तुम्ही जर आपल्या शिक्षकांच्या पदोन्नत्या घेतल्या असतील तर तुम्हाला जो शासन नियमानुसार त्या शासन नियमामध्ये तुम्हाला सांगितलेला आहे, मुद्दा क्रमांक 2.3मध्ये वाचा तो, त्यामध्ये तुम्हाला पदावनत व्हावे लागेल, म्हणजे तुम्हाला डिमोशन घ्यावे लागेल. थोडक्यात आपल्या सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हणले तर हा एक शासन आदेशामध्ये नियम आहे. हा थोडा किचकट आहे आणि पण हा जो नियम आहे, आता हे जे नवीन शिक्षण सेवक बांधव लागलेले आहेत 2019पासून, जे शिक्षण सेवक बांधव 6 ते 9मध्ये ज्यांची पोस्टिंग आहे, आता यांच्या बाबतीत थोडी अडचण आपल्याला येणार आहे. त्यांना जेव्हा बदली पाहिजे असेल तर हा नियम त्यांना लागू होतो का, किंवा आपल्याला हा नियम कशा पद्धतीने बदलावा लागेल यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. तर हा झाला हा होता नियम तुम्हाला डिमोशन घेण्याचा हा एक नियम होता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन द्यायचं असेल तर तो तुम्हाला आपल्या जवळचे, आपल्या स्वजिल्हा किंवा आपल्या जवळचा किंवा आपल्या सोयीचा जिल्हा ज्या ठिकाणी आपल्याला जायचे अशा प्रकारे तुम्हाला 4 ऑप्शन तुम्हाला ऑनलाईनमध्ये देता येतील. जास्तीत जास्त 4 पसंतीक्रम तुम्हाला द्यावे लागतील. हे जे आहे अशा पद्धतीची तुम्हाला जास्तीत जास्त 4 पसंतीक्रम तुम्हाला देण्यात येतील. आणि हे पसंतीक्रम देताना आता जे आज किंवा उद्या जसं हे एक प्रत्येक झेडपी एक रोस्टर अपलोड करणार आहे, त्यानुसार कोण्या कास्टच्या किती जागा आहेत या पद्धतीनं त्या प्रत्येक जागेचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे आणि आपण कुठं जाऊ शकतो याविषयी आपलं मत किंवा आपला अंदाज लक्षात घेऊन ते तुम्ही पसंतीक्रम दिले पाहिजे. आणि आपण खूपच लांब असतील तर आपण आसपासच्या जिल्ह्यात जरी बदली करून घेतली, थोडंसं आपलं अंतर कमी होईल का, सोय होईल का, अशा पद्धतीने तुमचे पसंतीक्रम तुम्ही द्यायला पाहिजे. आणि हे जे पसंतीक्रम आहेत आणि ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा शासनाने सांगितलेलं आहे. एक 24 मार्चला एक पत्र आलेलं आहे, 24 मार्च 28ला एक मंत्री महोदयांचं जे बैठकीचं पत्र आहे त्याच्यात सांगितलेलं आहे की मागण्या होत्या की 30 जूनपर्यंत जागा आपण दाखवल्या पाहिजे, पण ही मागणी शासनाने काय लक्षात घेतलेली नाही आणि 30 सप्टेंबरपर्यंत, 31 मे पण नाही तर 30 सप्टेंबरच्या जी संच मान्यता आहे 30 सप्टेंबर, I think 30, हो, 30 सप्टेंबर 2024ची जी संच मान्यता आहे, या संच मान्यतेप्रमाणेच जे रोस्टर आता अपलोड होणार आहे ते होऊ शकतं. अशा पद्धतीनं आपण त्या जागा व्यवस्थित आहेत का त्या पाहायच्या. आणि हे जे रोस्टर असं असल्यामुळं थोड्याशा च्या बदल्या मी सुरुवातीला म्हटलं होतं की बदल्या तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला बदल्याचं प्रमाण थोडंसं या नियमामुळं जागा जास्त दाखवल्या असत्या तर जास्त जागा जास्त बदल्या झाल्या असत्या. या नियमामुळं काय की बदल्या फार कमी प्रमाणामध्ये होतील. शिक्षण सेवकाची जी आहे शिक्षण सेवका नवीनच आपापल्या जिल्ह्यामध्ये नवीनच मागच्या वर्षी किंवा मागच्या वर्षी आपापल्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळं सुद्धा ज्या जागा होत्या गेल्या वर्षी जेवढ्या जागा होत्या तेवढ्या जागा यावर्षी उपलब्ध आपल्याला नसणार आहेत. त्याचप्रमाणे विनाअट पती पत्नीची जी मागणी होती, विनाअट पती पत्नी आणि विनाअट पती पत्नीच्या ज्या ज्या बदल्या होत्या आणि आपशी ज्या बदल्या होत्या, आपशीच्या बदल्यासुद्धा या वर्षी होणार नाहीत. विनाअट पती पत्नी ही अट नव्हतीच, पण आपशी जी होती आपसी बदल्या ऑफलाईनच्या त्यासुद्धा यावर्षी होणार नाहीत. त्याच पद्धतीनं एक चांगली बाब म्हणजे आपल्यासाठी एक आशेची बाब म्हणजे की ज्यांच्या बदल्या होतील त्यांना सोडावंच लागेल. कारण 23/5/23चा जो शासन आदेश आहे 2.8 जो मुद्दा आहे त्या 2.8च्या मुद्द्याप्रमाणे तुम्हाला जर त्या तेथील CO सोडत नव्हते, कशामुळं 10%पेक्षा कमी रिक्त पदे असतील तर सोडायचं नाही त्यांना, अशा पद्धतीनं शासनानं सांगितलं होतं. पण ही अट आता कॅन्सल झालेली आहे. 28 मार्चच्या जे मंत्री महोदयांचं जे बैठकीचे इतिवृत्त आहे त्यानुसार सर्व मुख्य CEOंना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही पदं किती व्हॅकन्सी आहेत हे तुम्ही पाहू नका, तर तुम्ही प्रत्येकालाच सोडलं पाहिजे. बदली ज्यांची झालेली आहे त्या प्रत्येकाला तुम्ही सोडलं पाहिजे, अशा पद्धतीचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं अजून एक आदेश या ठिकाणी आपल्या थोडासा घातक वाटतोय की ज्या जिल्ह्यामध्ये कोण्याही कास्टचे समजा पदं जर एक्सेस असतील, प्लसमध्ये असतील तर त्या ठिकाणी बदली होणार नाही, अशा प्रकारची माहिती आपल्याला व्हीसीमार्फत मिळालेली आहे. त्यामुळंसुद्धा थोडंसं आपल्याला याकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आपला ॲप्लिकेशन देताना, ऑनलाईन ॲप्लिकेशन देताना काय काय कोणकोणती काळजी घ्यायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत समजा.
याबद्दल आंतरजिल्हा बदलीबाबत अजून काही शंका असतील किंवा काही आपण नवीन गोष्टी केल्या पाहिजे, यासाठी तुम्ही मला प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करू शकता किंवा या व्हिडिओमध्ये तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया दिली त्या पद्धतीनं आपण काय काम पाहता येईल याविषयी आपण माहिती घेऊया, गुगल मीट लावूया आणि प्रत्येक शिक्षक आपापल्या जिल्ह्यामध्ये जावा, सोयीच्या ठिकाणी जावा अशी आशा मला आहे या आणि तसं होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणी आपण सुद्धा नक्कीच सोडवूया आणि एकत्र येऊन आपल्याला अडचणी सोडवता येतात हे तुम्ही मागे पण पाहिलेलंच आहे. सर्वांनी माझ्या चॅनलला जर तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक आणि सबस्क्राईबचं बटन तुम्ही दाबा आणि आपण आपल्या अडचणी सोडवू शकतो. धन्यवाद.